नमस्कार, महावार्ता न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मी सुशील वाघमारे. आज आपण याच लोकमान्य अर्थात भाई किशनराव देशमुख या कॉलेजच्या समोर आहोत आणि सद्यस्थितीमध्ये याच लोकमान्य अर्थात भाई किशनराव देशमुख कॉलेजचा जो अ, वाद आहे अध्यक्षपदाचा, दोन संचालक मंडळाचा जो वाद आहे तो आता चव्हाट्यावर आलेला आहे. यामुळे आता या ठिकाणी एक नवं वादंग निर्माण झालेलं आहे. नेमकं संचालक मंडळ कोणाचं, ते केव्हा स्थापन झालं याबाबत मात्र सर्व काही गुलदस्त्यात आहे. दोघांच्याही पत्रकार परिषदा झाल्या आहेत, मात्र अद्याप त्यावरती कुठलाही ठोस निकाल मात्र समोर आलेला नाही. येणाऱ्या काळामध्ये काय होईल हे सांगता येत नाही, परंतु सद्यस्थितीमध्ये या महाविद्यालयाची मोठ्या प्रमाणामध्ये चर्चा होताना दिसून येत आहे. नेमकं काय आहे हे या दोन्ही पत्रकार परिषदामधून आपण जाणून घेणार आहोत.
मी चाकूर आणि चाकूर परिसरातील सर्व जनतेला नम्र आव्हान करणार आहे. लोकायत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून भाई किशनराव देशमुख विद्यालय, महाविद्यालय, व्होकेशनल ह्या ज्या काही सगळे युनिट चालतात, हे युनिट चाकूरच्या भवितव्यासाठी आणि भविष्यासाठी आहे. अगोदरच्या संचालक मंडळांनी जो काही गैरव्यवहार या ठिकाणी केलेला आहे, जो काही भ्रष्टाचार केलेला आहे, तो भ्रष्टाचार सुद्धा आम्ही आपल्या समोर मांडलेला आहे आणि निश्चित स्वरूपानं आम्ही या गोष्टीचा जाहीर निषेध करतोय. फक्त निषेध करून मी थांबणार नाही. मी या संस्थेचा सध्याचा अध्यक्ष म्हणून मी शासनाकडं, धर्मादाय आयुक्ताकडं, ज्या ज्या ठिकाणी मला न्याय मागायचा आहे त्या त्या ठिकाणी न्याय मागून, ज्या ज्या लोकांनी या संस्थेचं वाटोळ केलेलं आहे, ज्या ज्या लोकांनी या संस्था म्हणजे आपली भटीक असं समजून जे काही निर्णय घेतलेत, ही संस्था लोकांसाठी नाही, लोकांकडून चालवलेली संस्था नाही, धर्मादायचं आमच्यावर नियंत्रण नाही, अशा पद्धतीने एखाद्या सासरवाडीतून दिलेली दत्तक गाय समजून या लोकांनी पिळून खाण्याचा धंदा केलेला आहे. तो धंदा आम्ही आपल्या समोर मांडलेला आहे. आणि म्हणून ज्या ज्या लोकांनी हा भ्रष्टाचार केलाय, संस्थेला नागवण्याचं काम केलंय, विद्यार्थ्याचं भवितव्य बघितलं नाही, अशा सर्व संचालक मंडळाला यांच्यावर तात्काळ फौजदारीचे गुन्हे दाखल करून थोडक्या दिवसात जेलची हवा दाखवल्याशिवाय संस्था बसणार नाही.
भ्रष्टाचाराच्या संदर्भामध्ये आपण आरोप करताय, कोणते भ्रष्टाचार नेमके आहेत?
या व्होकेशनलसाठी, एमसीव्हीसी साठी शासनानं दिलेला जो निधी आहे तो निधी संस्थेत खर्च न करता, शिक्षणावर खर्च न करता तो निधी या लोकांनी हडप केलाय. अशा पद्धतीचं लेखी स्वरूपात स्वतः त्या संस्था चालकाने आम्हाला दिलेलं आहे. होय, हे पैसे आम्ही घेतलेत आणि शासनानं पत्रव्यवहार केलाय, तुम्ही हडप केलेला निधी लवकरात लवकर वसूल केला जाईल, वसूल करू, तुम्ही भरा, असे पत्र सुद्धा पाठवलेत. परंतु या लोकांनी ती रक्कम भरलेली नाही. शासनानं सुद्धा त्यांना दोषी ठरवलंय. एवढंच नाही, ऑडिटचा अहवाल आहे, यांच्यावर तात्काळ फौजदारी स्वरूपाचे गुन्हे दाखल करा अशा स्वरूपाची मागणी आहे. ती मागणी आम्ही पुढे रेटणार आहेत. शासनामार्फत आणि आमच्या मार्फत, दोघाही मार्फत या संचालक मंडळात फौजदारी गुन्हे दाखल करणार आहोत. या संस्थेसाठी घेतलेली जी जमीन संस्थेच्या नावावर होती, परंतु त्या तत्कालीन संचालक मंडळ अध्यक्षांनी सचिवांनी ते ठराव घेऊन ती जमीन विकली. विकल्याच्या नंतर कायदा काय सांगतोय? तो पैसा संस्थेच्या खात्यावर जमा झाला पाहिजे. संस्थेच्या खात्यावर जमा होऊन तो पैसा विनियोगात कसा आणलाय, संस्थेसाठी खर्च केला, शिक्षणासाठी खर्च केला, इमारतीसाठी खर्च केला हे दाखवलं पाहिजे. परंतु तो पैसा संस्थेच्या खात्यावर जमाच केला नाही, हाही फार मोठा भ्रष्टाचार या लोकांनी केलेला आहे.
निश्चित आपण या संस्थेमध्ये ही जी लोकायत शिक्षण संस्था म्हटलं की नाव समोर येतं ते भाई किशनराव देशमुख यांचं, परंतु हे संचालक मंडळ आणि आपण केव्हा या संस्थेमध्ये कार्यरत झालात आणि आपले सदस्यत्व केव्हाच आहे?
दोन हजार तेरा पासून या संस्थेत आम्ही सभासद झालेलो आहोत. दोन हजार वीस ला या संस्थेतली अंतर्गत आमची निवडणूक झालेली आहे आणि दोन हजार वीस ला झालेली निवडणूक आम्ही चॅरिटी कमिशनरकडे आम्ही प्रस्ताव दाखल केलेला आहे. आमची निवडणूक झालेली पूर्ण कागदपत्रे सादर केलेली आहेत. परिशिष्ट एक वर येण्यासाठी जो काही फॉर्म्युला लागतो, नियमानुसार जी काही कारवाई करायला पाहिजे ती कारवाई आम्ही पूर्ण केलेली आहे. या उलट आमच्या अपोजमध्ये असणारं तत्कालीन संचालक मंडळ याही लोकांनी प्रोव्हिजनलची मागणी केलेली होती, परंतु चॅरिटी कमिशनरनं ती परवानगी नाकारलेली आहे, त्यांना रिजेक्ट केलेला आहे आणि म्हणून त्यांना या संस्थेत कसल्याही प्रकारचा हस्तक्षेप कारभार करता येणार नाही, हे त्रिकालबाधित सत्य आहे.
काम आज कोण करतंय आणि खरी ओरिजिनल बॉडी मग कोणती आहे?
दोन हेच मला या तालुक्यातल्या या शहरातल्या सुजाण नागरिकाला नम्रपणे सांगायचं आहे. जे संचालक मंडळ स्वतः ही संस्था नाही, धर्मादाय मार्फत चालणारं युनिट नाही, तर आमचं बटी काय असं समजून ही संस्था काम करत होती आणि म्हणून आम्ही या संस्थेला वारंवार विनंती केली, सूचना केली, मीटिंगमध्ये सांगितलं, परंतु या लोकांनी हे ऐकलं नाही आणि म्हणून शेवटी आम्ही निर्णय घेतला की आता हे सगळं थांबलं पाहिजे. लोकांचं आम्ही काहीतरी देणं लागतोय, इथल्या दीन दलित दुबळ्या लोकांचं आपण देणं लागतोय, इथल्या स्थानिकच्या लोकांचं, इथल्या विद्यार्थ्याचं भवितव्य आणि भविष्य डोळ्यासमोर ठेवून दोन हजार वीस ला झालेली निवडणुकीचा प्रस्ताव आम्ही दाखल केलेला आहे. आणि हा प्रस्ताव म्हणजे कायदेशीर भाग आहे. या कायदेशीर भागामध्ये आम्ही दाखल केलेला प्रस्ताव धर्मादाय आयुक्तांनी स्वीकारलेला आहे आणि त्यांची बाजू नाकारलेली आहे.
त्यांच्याकडे शेड्यूल वनची कॉपी आहे का? आमच्याकडे शेड्यूल वनची कॉपी असं त्यांचं मत आहे. काय म्हणणं आहे?
सर, आपण सर्वजण सुजाण आहात, आपण पत्रकार आहात, या तालुक्यातली जनता अत्यंत हुशार आहे. जर त्यांच्याकडे शेड्यूल वन ची कॉपी असती तर प्रोव्हिजनसाठी अर्जच केला नसता. त्यांच्याकडे शेड्यूल वन वर आलेले नाहीत म्हणून प्रोव्हिजनल मागितलंय आणि प्रोव्हिजनल शासनानं धर्मादाय आयुक्तानं रिजेक्ट केले. जर का त्यांच्याकडे आजच्या तारखेत आजच्या तारखेत भाई किशनराव देशमुखाचं शेड्यूल वन सोडून या लोकांनी जो काही पंधरा वर्षापूर्वी चेंज रिपोर्ट दाखल केलेला आहे त्या चेंज रिपोर्टमध्ये शेड्यूल वन जर निघालं तर मी माझे सर्व प्रस्ताव माघारी घेतो.
आपलं शेड्यूल बंद आहे चालू?
माझं शेड्यूल वन साठी आम्ही प्रस्ताव दाखल केलेला आहे. शेड्यूल वन साठी धर्मादाय आयुक्तांना आमचा प्रस्ताव स्वीकारलेला आहे. निश्चित स्वरूपात तारखा पडलेल्या आहेत आणि शेड्यूल वन मध्ये आम्ही थोडक्या दिवसात येणार आहोत.
जुन्या बॉडीचं शेड्यूल वन
रिजेक्ट आहे, रिजेक्शन आहे, ऍक्सेप्टेबल.
रिजेक्शन आहे, आपलं ऍक्सेप्टेबल. बरं, आता इथून पुढे शेवटचा शेवटचा प्रश्न आहे. आज आपलं बॉडी जे आहे, आज आपण पत्रकार परिषद घेतली, उद्यापासून आपल्या बॉडीचं भाई किशनराव देशमुखवर काय कार्य असणार आहे किंवा कशा पद्धतीने आपण कामकाज करणार आहात?
आजपासून नाही, आमचा प्रस्ताव दाखल झाला दुसऱ्या दिवशीपासून आम्ही इथं आलोय. आमच्या संचालक मंडळाचे बोर्ड तिथे लावलेत. प्राचार्य, मुख्याध्यापक, एचओडीशी आमची बैठक झाली, चर्चा झाली, आमचं कामकाज चालूच आहे. आजपासून नाही, ज्या दिवशी आम्ही दाखल केलं दुसऱ्या दिवशी आल्यापासून आमचं काम चालूच आहे. भविष्यात आमचं चालूच असणार.
काय सांगाल बॉडीला, काय सांगाल?
अस्तित्व असणाऱ्या बॉडीला मी आज स्पष्टपणे सांगतोय, हे चॅरिटेबलचे युनिट आहेत, ही सर्वसामान्यांची प्रॉपर्टी आहे, ही लोकांची प्रॉपर्टी आहे, ही तुमची किंवा माझी वैयक्तिक प्रॉपर्टी नाही, आपले वडिलोपार्जित आलेली प्रॉपर्टी नाही आहे. असे कित्येक युनिट व्यवस्थित न चालल्यामुळे असे चेंज रिपोर्ट दाखल झालेले आहेत, संस्था बदललेले आहेत, त्या संस्था नावारूपाला आलेले आहेत. परंतु असा हेकेखोरपणा करून आमचंच काहीतरी आहे इथं असं समजून या भागातल्या लोकांचं, इथल्या विद्यार्थ्यांचं, इथल्या सर्वसामान्यांचं नुकसान त्यांनी करू नये. आजपासून, आत्तापासून, ऐकल्यापासून त्यांनी खऱ्या अर्थानं स्वीकारावं. आम्हाला रिजेक्ट केलंय आणि आमचा न्यायालयीन लढा लढू, त्यांना त्यांचे न्यायालयाचे जे मार्ग आहे ते मोकळे, त्यांनी तिथे लढावं. आणि यदा कदाचित आमच्या पुन्हा जाऊन आमच्या विरोधात जाऊन जर न्यायालयानं स्टे दिला का तिथे जर झालं तर कायदेशीर पालन करणाऱ्यापैकी मी आहे, पण कायद्याचं पालन त्यांनीही करावं. विनाकारण कुठल्याही भानगडीत पडू नये. ते शैक्षणिक युनिट आहे, ते विद्या मंदिर आहे, त्या विद्या मंदिरात मला अपेक्षित आहे इतर कुठल्या गोष्टी घडू नयेत.
आपण
इतर
आजपर्यंत आपण कधीच इथल्या कुठल्याच कार्यक्रमात किंवा संस्थेच्या कामकाजामध्ये कुठेच दिसला नाही. नेमकं काय होतं या मागचं गमक?
आजपर्यंत ज्या दिवशी मी चेंज रिपोर्ट दाखल केलाय, ज्या दिवशी मी अध्यक्ष झालो, ज्या दिवशी मी माझ्याकडे कारभार घेतलाय, त्या दिवशीपासून मी स्वतः हे भाग घेऊन पुढचे सगळे कामं केलेले आहेत. शासनाकडे निवेदन दिलेत. आताच आपल्याला पत्रकार परिषदेमध्ये सांगितल्या पद्धतीनं शासनाचे जेवढे प्रमुख आहेत, जॉईंट डायरेक्टर पासून ते शिक्षण अधिकाऱ्यापर्यंत सर्वांशी माझा पत्रव्यवहार झालेला आहे. ह्या सगळ्या कॉपी मी तुम्हाला द्यायला तयार आहे. मी बसून राहिलेलो नाही, माझं काम चालूच आहे.
दोघ जण मिळून आता शांततेत होणार आहे का मग पुढे काही लोकांना काही वेगळा काही परिणाम बघायला मिळणार आहे?
अशी माझी
नाही, आता बघायला गेलं तर तुम्ही म्हणताय की त्यांना शांततेत काम करावं, पण ते काही शांततेत ऐकतील असं वाटतंय का आपल्याला?
होय, नाही जर ऐकले तर कायदेशीर भाषेत मला ज्या पद्धतीने तिथे जायचंय त्या पद्धतीने मी जाईल. त्या न्यायालय, त्या पवित्र इमारतीमध्ये, त्या क्षेत्रामध्ये मला कुठल्याही प्रकारचं अनुचित प्रकार मी माझ्याकडून घडू देणार नाही, त्यांनी घडू देऊ नये. आणि यदा कदाचित जर त्यांची काही भूमिका तशा पद्धतीची असेल तर त्यांनी तो प्रिमायसिस एरिया सोडून जिथं कुठं त्यांची तयारी असेल तिथं शिवाजी बाणे सज्ज आहे.
हा इशारा समजावा का?
मला काय
इशारा नाही, हे माझी तुम्हा सर्वांना विनंती, तुम्ही सगळेजण सांगा त्यांना कोर्टाचा अवमान करू नका, कायद्याचं पालन करा. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना चाकूर, चाकूरवासियाचं, इथल्या ग्रामस्थाचं, इथल्या लेकराचं, कच्च्या बच्चा पोराबाळाचं भवितव्य डोळ्यासमोर ठेवून त्यांना कायद्याचं पालन करावं.
काय सांगाल? सर्व जर एवढं सर्व पाहिल्यानंतर हे लक्षात येतंय की आपण सध्याचे अध्यक्ष आहात, परंतु आपलं या युनिटसाठी किंवा लोकायत शिक्षण संस्थेसाठी नेमकं योगदान काय आहे?
मी एक सर्वसामान्य कुटुंबातला एक छोटासा नागरिक आहे, परंतु संस्थेचा अध्यक्ष आहे आणि संस्थेचा अध्यक्ष म्हणून आज आपणा सर्वांना मी आपल्या बोलवण्याचं कारण ते आहे, मला तुमच्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे, तुमच्या सगळ्याच्या मार्गदर्शनाची अपेक्षा आहे. एवढंच नाही, या चाकूरमधले जे काही विद्वान मंडळी असतील, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, वकील असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, सर्व जाती धर्मामधले काही पदाधिकारी नेते असतील, त्या सर्वांशी संबंध साधणार आहे, त्या सर्वांसोबत मी चर्चा करणार आहे आणि हे युनिट नावारूपाला कसं येईल, पुन्हा एकदा गतवैभव कसं प्राप्त करून देता येईल हे तुमच्या सगळ्याच्या सहकार्यातून मी करणार आहे.
ठीक आहे, परंतु आपलं योगदान काय आहे या संस्थेसाठी किंवा आपल्या बॉडी मेंबरचं आजपर्यंत एवढं मोठं युनिट आहे आणि युनिटसाठी आपण काय योगदान?
या युनिटचं सगळं वाटोळ झालेलं आहे, तीन तेरा झालेले आहेत, हे युनिट लयाला गेलेलं आहे, ह्या युनिटची पूर्ण अस्तित्व संपलेलं आहे. म्हणून आता आम्ही भाग घेतलोय आणि शंभर टक्के मी आपल्याला विश्वास देतोय.
यापूर्वी आपण का भाग घेतला नव्हता?
घेतलं, माझा चेंज रिपोर्ट दाखल केल्यापासून सगळा भाग मी घेतलाय, सगळे सगळे अधिकाऱ्यांकडे निवेदन देणं, कारवाई करायला भाग पाडणं, ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
निवेदन बाजूला असेल, परंतु या संस्थेसाठी एक आज अध्यक्ष म्हणून आपण समोर येत आहे, परंतु नेमकं योगदान काय आहे या सर्व संस्थेच्या उभारणीमध्ये आपलं?
संस्थेच्या उभारणीमध्ये योगदान म्हटल्यानंतर भाई किशनराव देशमुखाचं योगदान आहे, बरोबर. पण भाई किशनराव देशमुखाचं योगदान आहे म्हणून ही काय प्रॉपर्टी वडिलोपार्जित प्रॉपर्टी नाहीये आणि त्यांच्या योगदानामुळे त्यांच्या पिढी पिढीला त्यांनी उपभोग घेत राहावा असं काही नाहीये. असे या महाराष्ट्रातले हजारो युनिट आहेत ज्या युनिटमध्ये चेंज रिपोर्ट दाखल झाले, संचालक मंडळ बदलले, ते युनिट नावारूपाला आले. अशाच पद्धतीने हे युनिट नावारूपाला येण्यासाठी माझं योगदान या ठिकाणी निश्चित देणार आहे.
कधी?
चालूच आहे, सध्या चालू आहे, आत्ता चालू आहे, तुमच्याबरोबर चर्चा साधत असताना चालू आहे, कालही चालू, कालच मी नांदेडहून आलोय. कालच्या तारखेतलं तुम्हाला मी रिसीट दाखवतो. काल जॉईंट डायरेक्टरला भेटून, काल आम्ही कुलगुरूला भेटून, विद्यापीठात जाऊन, ह्या सगळ्या गोष्टी आमच्या चालू आहेत, आम्ही थांबलेले नाही.
बॉडी मेंबर किंवा अध्यक्ष याच्यावरती दावा केला जातो आहे, नेमकी आपली भूमिका काय असणार आहे?
आमची कॉलेजची जी कार्यकारिणी आणि बॉडी आहे ते फाउंडर मेंबर आहे, ते एकोणीसशे ब्याऐंशी पासून आज तक आहेत आणि आम्ही कार्यरत आहोत. सगळे कॉलेजचे आर्थिक व्यवहार आमच्या सहीनं होतात, त्यामुळे दुसऱ्या बॉडीला चॅरिटी कमिशन ऑफिसची ऑर्डर आल्याशिवाय त्याला इंटरफेअर करणं इथं त्यांना शक्य नाही आणि आम्ही करू देणार नाही.
नाही, मुळामध्ये आता जे काही आता जुनी बॉडी आहे, आता जी काही नवीन बॉडी आहे, तो आता तुम्ही जे आता म्हणताय की आम्ही खरी बॉडी आहोत, तर आता तुमच्या विरोधामध्ये एक आणखी एक बॉडी सुरू झाली की माने म्हणून आहे, भोसले म्हणून आहे, त्यांनी एक आता दाखल केलेली चॅरिटी कमिशनरकडे की आमची बॉडी खरी आहे, दोन हजार वीस ला आमची नेमणूक करण्यात आलेली आहे, ही बॉडी खोटी आहे, तर त्याबद्दल काय म्हणणं आहे?
हो, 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 त्यांचीच बॉडी खोटी आहे, कारण ती त्या चेंज रिपोर्ट नव्वद दिवसाच्या आत दाखल करायला पाहिजे होता त्यांनी, आणि त्या कोर्टाची कसल्याच प्रकारची ऑर्डर नाहीये, की स्थगिती ऑर्डर नाहीये, स्टे नाही आहे आणि तुम्ही काम करा असा त्यांना हे नाही आहे. आणि त्यांनी जे मेंबरशिप केलेली आहे त्याबद्दल त्या मेंबरशिप बद्दल कसलाच पुरावा त्यांच्याकडे नाही आणि त्यांनी पैसे सुद्धा आमच्या अकाउंटला भरलेले नाहीत.
त्यांनी अध्यक्ष आणि सचिवाच्या
त्या
पावत्या आमच्याकडे आहेत, त्यांच्या सह्या आहेत, अशा प्रकारचा त्यांचा निर्वाळा आहे. काय
तर ते आपले सह्याचा जो पावत्या किंवा या प्रोसिडिंग आहे ती फेक आहे, फेक आहे आणि ती स्कॅन केलेल्या सह्या अशा मारल्यात आणि त्याच्या खाली मेंबरशिप लिहिलेली आहे. आमच्या सह्या आहेत तशाला तशा, परंतु आम्ही कसला ठराव केलेला नाही. ठराव पाहिजे, ठराव असले
त्यांचं तर असं मत आहे की दोन हजार तेरा पासूनचा मी आजीवन सदस्य आहे, पाच हजार पाचशे रुपये मी भरलेले आहेत आणि ते पण अध्यक्ष सचिवाच्या सहीची माझ्याकडे पावती आहे.
हा हो हो हो
तुम्ही तर असं म्हणताय की ते सदस्यच नाही तर कोणीच नाही आहेत आमच्या ह्याच्यामध्ये, काय म्हणणं आहे?
हा ऐका, तर त्याच्या संदर्भामध्ये जर सदस्य व्हायचा असेल घटनेचं कलम चार नुसार त्यांनी कार्यकारिणीचा पहिला जुन्या बॉडीचा ठराव घ्यायला पाहिजे. तो ठराव घेतला नाही, नुसती पावती भरली म्हणून मेंबर होत नाही. त्याच्यावर आमचा थोडाही विश्वास नाही, कायद्याचा कसलाच आधार नाही.
ते जे आरोप करतात मग ते तुमचे कोणी म्हणजे तुमच्या संस्थेचे कोणी आहेतच का ते कोणीच नाही आहे?
ते कोणीच नाही आहेत, कोणीच नाही आहेत.
आज जी त्यांनी पत्रकार परिषद घेतली त्याच्यामध्ये तुमच्यावरती बरेचसे त्यांनी आरोप केले की आम्ही पैसे भरलेले आहेत, त्याच्यामध्ये एमसीबीसी ला तुम्ही जे त्यांनी जे काही सगळे पैसे भरलेले आहेत त्या अकाउंटला पैसे भरले, ते पैसे तुम्ही काढून घेतले आणि एमसीबीसी कडे वर्ग केले, असं त्यांचं मत आहे.
हो हो नाही नाही, खोटा आहे, एकदम खोटा आहे, एकदम खोटा आहे.
त्याच्यानंतर त्यांचा एक आरोप होता की दोन हजार तेरा पासूनचा मी सदस्य आहे, तर दोन हजार तेरा पासूनचे ते आपल्या कॉलेजचे सदस्य आहेतच का नाहीच आहेत?
हो नाही नाही, अजिबात नाही. दोन हजार तेरा कधी उघडं पडलंय? या आठ अकरा चोवीस ला, आठ अकरा चोवीस ला दोन चेंज रिपोर्ट जेव्हा समोर आले तेव्हा आम्हाला लक्षात आलं की हे दोन हजार तेरा पासून मेंबर ते मागल्या तारखेचे झालेले आहेत आणि त्याच्या पावत्या किंवा त्याला मान्यता किंवा चॅरिटी कमिशनचे ऑर्डर कसल्याही ऑर्डर नाही आहे, म्हणून ते ते मेंबर होऊ शकत नाही. आम्ही शेवटपर्यंत ही केस लढणार आहोत.
चेंज रिपोर्ट तुमचे पण कधीपासून मला अधुरे आहे?
मग अधुरे आहेत दोन हजार चौदा चौदा ते एकोणीस आणि एकोणीस ते पंचवीस
तुम्ही दोन दाखल केलेत आणि त्यांनी दोन दाखल केले.
हो केले.
बरं, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचा कसलाही संबंध आपल्या संस्थेशी नाही असं म्हणायचंय का?
हा, कसला संबंध नाही.
मग एखादी व्यक्ती किंवा हे जे काही आता मंडळ आहे हे तुमच्या कॉलेजवरती सरळ सरळ आक्षेप करते की बाबा हे कॉलेज मंडळ जे आहे ते आम्ही होते या संचालक मंडळामध्ये, बिनविरोध निवडणूक घेऊन आमची निवडणूक झालेली आहे.
हा हा हो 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 हो
तुम्ही तर म्हणताय की निवडणूक घेण्याचा काही विषयच नाही, आम्ही बिनविरोध आहे.
हो हो.
काय म्हणताय?
आमची संस्था एकोणीसशे ब्याऐंशी पासून आज तागायत दर पाच वर्षाला चेंज रिपोर्ट दाखल करून त्यामध्ये कार्यकारिणीचे लोकांचे नाव देऊन, पदाधिकाऱ्याचे नाव देऊन आतापर्यंत मंजुरी घेतलेली आहे. हे महत्वाचं आहे. हा, चौदा पर्यंत मंजुरी घेतलेली आहे चॅरिटी कमिशन ऑफिसची. एन्क्वायरी दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकून घेऊन होत असते आणि त्यांनी मंजुरीच नाही. आता उद्याच्याला आणखी एखादा थर्ड पर्सन दाखल करेल, आमचा चेंज रिपोर्ट आहे.
ती ऍक्सेप्टेड मध्ये स्वीकारला, अर्ज स्वीकारला, अर्ज स्वीकारलेला दाखवायला ते सगळीकडे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी असा अर्ज, आमचा अर्ज होता की आम्हाला प्रोव्हिजनल ऍक्सेप्टन्स द्यावे, आम्हाला तात्पुरतं काम करायची संधी द्यावी. तो अर्ज मान्य कोर्टाने रिजेक्ट केला, त्याला कारणीभूत आम्ही आहोत. आणि जरी समजा रिजेक्ट केला तर चेंज रिपोर्ट मुख्य गाभा आहे तो प्रलंबित आहे, प्रलंबित आहे. त्याचा नंबर आठशे बावीस ऑब्लिक वीस आणि एकशे चौतीस ऑब्लिक एकोणपन्नास असा हा नंबर सुद्धा आहे. त्याच्या कॉप्या तुम्हाला देतो आता.
शेड्यूल वन पण तुमच्याकडे नाहीये, त्यांच्याकडे पण नाही असं.
हो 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 शेड्यूल वन कधी तयार होते? ऑर्डर झाल्याच्या बादच तयार होते.
हम्म.
पण एकूणच जर हे सर्व परिस्थिती पाहिली तर संस्थेचं कामकाज पाहत असताना आपण संस्थेच्या नावे असणारी अकरा एकर जमीन ही आपण विकून खाल्ली, की आपल्या नातेवाईकांच्या थ्रू ती विकून खाल्ली असा त्यांचा आरोप आहे.
हम्म हा हा हा
या संदर्भात काय?
खोटा आहे, एकदम खोटा आहे, रेकॉर्ड आहे ना. समजा हवी चार चार एकरची परवानगी दिली होती.
बरं, आपण काही जमीन विकली आहे का? कमिशननी परवानगी दिली आहे का? या अकरा एकर मुळात जमीन आपल्या संस्थेकडे होती का नाहीये?
नव्हते नव्हते सात एकर होती संस्थेच्या नावाची, संस्थेच्या. अहो खूप जमीन तेरा एकर आहे आमची तिथं.
नाही नाही अकरा एकर विकलेली त्यांनी पुरावे द्यावा, तुमचं आव्हान आहे का?
हो द्यावं, अकरा एकर विकलेली पुरावे द्यावे, पुरावे द्यावे.
तुमच्या मते किती विकले?
ते सात एकर आपले चार एकर विकली आहे संस्थेची आणि तीन एकर आता संस्थेच्या नावावर तुम्हाला हिशोब दाखवलाच ना, तीन एकर आहे.
त्यांचा दुसरा एक आरोप होता मुलींचं वसतिगृह, त्या संदर्भात
हा हा मुलींचं वसतिगृह सिनियर कॉलेजचं वसतिगृह आहे ते. आणि आणि सिनियर कॉलेजच्या वसतिगृहात सिनियर मुली यायला तयार नाहीत.
ते बंद केलं असं त्यांचं म्हणणं.
प्रॉपर मुली बाहेर गावाहून आल्या तर त्या मुली इथे राहू शकत नाहीत. आम्ही प्रोटेक्शन द्यायला तयार आहोत, आम्ही त्याचं व्यवस्थापन करायला तयार आहोत. जर जर समजा मुलंच येत नसेल किंवा मुली येत नसतील तर त्या करणार काय त्याला?
मग हे सगळं स्वतः या संचालक मंडळ आहे का? काय म्हणणं आहे, आरोप काय तुमच्या आता सध्या त्या मंडळावरती?
त्या हो द्या ना द्या.
पत्रकार परिषद घेतली त्यांनी सरळ सरळ की संचालक मंडळ आमचं आहे. मग एखादी व्यक्ती एवढी पत्रकार परिषद खोटी कशी काय घेऊ शकते?
हा
काय
कोटी होत आहे तसं काय त्याच्यात एकदम तीन महिन्यापासून त्या वेगळा आहे का? आठ अकरा चोवीस त्यांच्या चेंज रिपोर्टवर तारीख आठ अकरा चोवीस दुसऱ्या चेंज रिपोर्ट तारीख. दोन्ही चेंज रिपोर्ट एकदाच कसे दाखल करता येते? तुम्ही बघितलेत का ते चेंज रिपोर्ट? आठ अकरा चोवीस आठ अकरा चोवीस दोन चेंज रिपोर्ट पाच पाच वर्षाचे त्यांनी दाखल केलेत. मग ती खरे खरे करायचे का राईट?
नाही, त्यांचं तर असं म्हणणं आहे की उद्यापासून आमचं संचालक मंडळ काम करायला सुरुवात करेल.
हा हम्म हा हा
त्यांना विनंती आहे की तुम्ही शांततेत आम्हाला काम करू द्यावं, आणि जर शांततेत होणार नसेल तर त्यांचं म्हणणं आहे की त्यांनी कधीही म्हणजे आपल्या या कॉलेजला कुठलाही गालबोट लागू नये असं त्यांनी त्यांनी सरळ सरळ त्यांनी आरोप केला.
हा
तर तुम्ही शांत बसावं आणि आम्हाला काम करू द्यावं. काय म्हणता?
आम्ही बसत देत नाही, शांत बसत नाही, आम्हीच काम करणार. आम्ही एकोणीसशे ब्याऐंशी पासून आज तक सातत्यानं काम करीत आहोत. आमच्या सगळ्या सह्या, आमच्या सगळ्या ऑर्डर, आमचे सगळे ठराव प्रत्येक ऑफिसला गेलेले आहेत.
शेवटी काय सांगाल आमच्या माध्यमातून? त्यांनी जी काही पत्रकार परिषद घेतली आहे तर त्यांना काय सांगाल आमच्या माध्यमातून की कशा पद्धतीने तुम्ही काय ऍक्शन घेणार आहात का?
हा आम्ही त्यांच्यावर ऍक्शन घेण्यापेक्षा कसं आहे, पब्लिक हे आहे ट्रस्ट, पब्लिक ट्रस्ट असल्यामुळं या ठिकाणी कुणालाही समजा मेंबर होता येते, परंतु थ्रू प्रोसिजर थ्रू प्रोसिजर त्यांनी प्रोसिजर कसलीच अडॉप्ट केलेली नाहीये. कलम चार तुम्हाला घटनेचा आता वाचून दाखवलं, जुन्या कार्यकारिणीची मान्यता घेतल्याशिवाय नवीन कार्यकारिणी येत नाही, येत नाही, क्लिअर कट आहे. आणि त्याच्यामुळे ते कदापिही मेंबर होऊ शकत नाहीत, मेंबर झालेले नाहीत. आमच्या कॉलेजला कधीही आले नाहीत. दोन हजार तेरा पासून चौदा पर्यंत, आज एकोणीस पर्यंत एकदा तरी यावे, कार्यक्रम घ्यावा, काहीही नाही. आणि मग एकदम आठ रॅन्डम उठायचं आणि आम्ही ते या कॉलेजचे मेंबर आहोत, या कॉलेज आमचं आहे, असं कसं म्हणता येईल? आणि म्हणून कॉलेज आमचं आहे.
नाही, शेवटी बरोबर आहे, पण एखाद्या जर समजा कुणीही उठून जर कॉलेज आमचं आहे असं म्हणत असेल, कारण कॉलेज हे चॅरिटी कमिशनला दिलेलं तुमच्याकडे खूप मोठे युनिट आहे.
हम्म. हो.
भाई किशनराव देशमुख म्हणजे आज जिल्ह्यामध्येच नाही तर प्रत्येक ठिकाणी मोठे युनिट आहे.
हो. हो.
पण एखाद्या मोठ्या युनिटला जर कोणी ऑब्जेक्ट करत असेल तर मग तुमची बॉडी आज किती दिवसापासून ते ऑब्जेक्ट करताय, किती दिवसापासून ते ऑब्जेक्शन घेत आहेत?
हो.
आणि एखादी व्यक्ती जर ऑब्जेक्शन घेऊन म्हणत असेल कॉलेज माझं आहे किंवा आम्ही संचालक मंडळ, मग तुमच्या माध्यमातून काही कारवाई केली आहे का किंवा पुढे कारवाई करणार आहात का?
हो. हो. नऊ त्यांनी नऊ तारखेपासून सुरुवात केलेलं आहे हे ऑब्जेक्शन घेण्यासाठी चॅरिटी कमिशन ऑफिसमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी.
कारण तुमचं चेंज रिपोर्ट रिजेक्ट केल्यामुळं
आणि ऐका, अवकर चेंज रिपोर्ट रिजेक्ट नाही, इंट्रीम अप्लिकेशन रिजेक्ट आहे. तुम्ही तेवढं मनातलं काढून टाका. तक्रार दिली आहे त्याचा संबंध नाही, पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. पोलीस स्टेशन ते अधिकारी ते येऊन गेलेले आहेत आणि एन्क्वायरीसाठी आणखी येणार आहेत. डीवायएसपी कडे तक्रार दिलेली आहे. डीवायएसपी सुद्धा आज सुद्धा येतो म्हणाले होते. मी म्हणलो नको, आज पत्रकार यायलेत, पत्रकाराला आम्ही बेशक फेस करणार, उत्तर देणार.
म्हणजे शेवटी शेड्यूल वन हे तुमच्या दोघांकडे पण नाही, हे मात्र मान्य करावं लागेल.
आणि हा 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 मान्य आहे.
मग शेड्यूल वन ज्याच्याकडे नसेलच मग ते संचालक मंडळ सत्तेत आहे का किंवा आहे का, काय म्हणताय?
हा, असं कलम बावीस तीन अन्वये
हो,
घटनेप्रमाणे पूर्वीची बॉडी पुढे काम बघते.
पुढे घटनेमध्ये सुद्धा आहे आणि कायद्यामध्ये सुद्धा आहे ना, की कायद्यामध्ये क्लिअर कट प्रोव्हिजन आहे.
आपण कलम बावीस बद्दल बोलत होतो.
कलम बावीस ऑब्लिक तीन, बावीस ऑब्लिक तीन वाचायचं आणि दाखवायचं. मी तुम्हाला काढून दाखवतो, इथं पुस्तक काय करता याचं.
नाही नाही, बावीस ऑब्लिक तीन नुसार काय होतं?
त्या जोपर्यंत इलेक्शनची चेंज रिपोर्ट मान्य होत नाही तोपर्यंत त्या बॉडीला काम करण्याचा पूर्ण अधिकार आहे, असा हायकोर्टाचाही जजमेंट आहे आणि हे ऍक्ट सुद्धा आहे. आणि हेच ऍक्ट मी विचार विकास मंडळात चालविला आहे.
लोकायत शिक्षण संस्था ही भाई किशनराव देशमुख यांनी स्थापन केलेली लोकायत शिक्षण संस्था आहे. परंतु भाई किशनराव देशमुख यांच्या जाण्यानंतर, यांच्या निधनानंतर आता एक नवं वादंग या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि या अनुषंगानं या ठिकाणी आता दोन संचालक मंडळ स्थापन झालेले आहेत आणि या दोन संचालक मंडळापैकी या दोघांनाही आता प्रत्येक जण या संस्थेवरती आपला दावा करत आहेत आणि हे संचालक मंडळ दोन असल्यामुळे आता या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसान होऊ नये अशी मात्र सामान्य जनतेतून चर्चा सुरू आहे. खरंच या ठिकाणी या यापैकी कोणतं संचालक मंडळ यावरती कार्यरत राहणार आणि कोण याचा कारभार पाहणार हे मात्र आता औत्सुक्याचे ठरणार आहे. कॅमेरामॅन भूपेश सह सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर.